खासदार धैर्यशील माने यांच्याकडून भेंडवडे पूर परिस्थितीची पाहणी. भेंडवडे तालुका हातकणंगले येथील वारणा नदीच्या पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी खासदार धैर्यशील माने आले होते. यावेळी त्यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेतला व पूरग्रस्तांशी संवाद साधला.
भेंडवडे येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र सुरक्षित ठिकाणी कायमस्वरूपी स्थलांतरित करावं अशी मागणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगुले, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रतीक्षा वाघ, आरोग्य सहाय्यक चव्हाण, आरोग्य सेविका शुभांगी आयवळे, आरोग्य सेवक सागर पोळ यांनी केली. ग्रामसेवक देवकाते व उपसरपंच हनुमंत पवार यांना प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना केल्या. यासाठी निधीची तरतूद करण्यात येईल असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील माने यांनी त्यानंतर पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी हातकणंगले BDO Mokashi madam, Kumbhoj मंडळ अधिकारी अश्विनी पंचडी, उदयसिंह माने, डॉक्टर अमोल निकम, बालाजी निकम, गोरख कांबळे, अर्जुन निकम, गटनेते अभिजित माने, उपसरपंच हनुमंत पवार, ग्रामपंचायत सदस्य नयूब पठाण, संग्राम माने, विजय माने, दिलीप दैंगडे, शिवाजी तुपारे, आप्पासो रोकडे, पूरग्रस्त नागरिक, मुख्याध्यापिका ST Katkar व शिक्षक वर्ग, आशा सेविका, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.